चिमणी म्हणजे खरं तर तुमच्या आमच्या आयुष्यातील दररोजचा पाहिला जाणारा पक्षी, पण या चिमण्यांचं अस्तित्व आता धोक्यात आलंय. मोबाईल रेडिएशन्समुळे आणि अशा अनेक कारणांमुळे माणसांसोबत वावरणाऱ्या चिमण्या या पक्ष्याचं अस्तित्व आता धोक्यात आलंय.
अंगणामध्ये वाळत घातलेल्या धान्यावरती हळूच सगळ्यांचा डोळा चुकवून दाणे चोरणारी चिमणी तुम्ही शेवटची कधी बघितली? आपल्या शाळेच्या पुस्तकातली लाडकी चिऊताई हरवली तरी कुठे याचा विचार आपल्या डोक्यात येतच नाही. जंगल तोडून उभ्या राहिलेल्या कॉन्क्रीटच्या इमारतींवरती ती बिचारी चिमणी कुठे राहणार? हल्ली तिला घर उरलंच कुठे? हळूहळू ती सुद्धा आता संपण्याच्या मार्गावरती आहे.
तुम्हाला माहीत आहे का, या जगात पक्षी आपल्या आधी आले आहेत व मानव त्याच्यानंतर आला आहे. पण आज आपणच स्वतःला या पृथ्वीवरचा मालक समजतो. या पक्ष्यांची 1400 प्रजातींचा मानवाने अंत केला आहे. कुठे जास्त केलेल्या शिकारामुळे, कुठे जंगलतोडीमुळे, तर नैसर्गिक बदलांमुळे. या सर्व कारणांना मानव जबाबदार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका पक्ष्याची गोष्ट. कधी येथे फार चिमण्या असायच्या, आता त्या क्वचितच दिसतात. आधुनिक घरे ज्या प्रकारे बांधली जातात की ज्यामध्ये पक्ष्यांना घरटे करण्यास जागा सुद्धा घावत नाही. पक्ष्यांना कुठला तरी कोपरा, छिद्रा किंवा भिंतीचं होल आपल्या घरट्यासाठी पाहिजे असतं. ज्या चिमण्यांच्या आवाजाने आपण सकाळी उठायचो, ज्या चिमण्यांबरोबर खेळत खेळत आपण मोठे झालो, याच पक्ष्याची आज अशी अवस्था झाली आहे की 80% चिमण्या ह्या शहरातून गायब झाल्या आहेत. या चिमण्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या घरात तिचे घरटे बांधायचे, ज्यामुळे मानवाच्या सर्वात जवळचा पक्षी म्हणून ओळखला जातो. होय, चीनमध्ये ग्रेट लीप फॉरवर्ड दरम्यान मोठ्या प्रमाणावर झालेल्या चिमण्यांच्या कत्तलीमुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेला फोर फ्रेंड्स किंवा चार मित्र मोहीम असेही म्हणतात, ज्यामध्ये चीन सरकारने उंदीर, माशा, डास आणि चिमण्या यांना शत्रू ठरवून त्यांचा नायनाट करण्याचा आदेश दिला होता. परंतु चिमण्यांच्या कत्तलीमुळे नैसर्गिक संतुलन बिघडले. चिमण्या किडींना खात असल्याने त्यांच्या ऱ्हासामुळे पिकांवर किडींचा प्रादुर्भाव वाढला आणि दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. हे पक्षी आपल्यामधून गायब होण्याची भरपूर कारणे आहेत, पण आपण काही प्रमुख कारणे पाहणार आहोत. सगळ्यात मोठे कारण म्हणजे एअर कंडिशनर म्हणजेच AC. काही लोकांनी आपल्या घरांना या ACमध्ये बंद केलं आहे. ACपासून निघणाऱ्या गरम हवेचा परिणाम सभोवतालच्या परिसरामध्ये होत असतो. यावर सगळ्यात मोठा परिणाम पक्ष्यांवरती होत असतो. लहान लहान चिमण्या व त्यांच्या पिल्लांवर होत असतो. दुसरं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्या पिकांवर पेस्टिसाईड, केमिकल, युरिया टाकणे. उदाहरणार्थ थोडासा युरिया कुठल्या तरी कीटकांवर मारला की ते मरतात. समजण्याची गोष्ट अशी आहे की ज्या धान्याला आपण खातो त्याच्यावर सुद्धा रासायनिक खताचा वापर केला जातो. नवीन इमारती, रस्ते आणि निसर्गाच्या विरोधात असणाऱ्या औद्योगिक प्रकल्पामुळे नैसर्गिक अधिवास नष्ट झाला आहे. त्यामुळे चिमण्यांना घरटी बांधायला आणि राहायला अशी हवी असलेली पारंपरिक जागा आता कमी होत चालली आहे. जुन्या घरांमध्ये चिमण्यांना राहण्यासाठी भिंतींच्या फटी वगैरे जागा मिळायच्या. आधुनिक घरामध्ये घरटी बांधायला आता योग्य जागा मिळतच नाही. काही संशोधकांनुसार मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक किरणांचा चिमण्यांवर परिणाम होतो. विशेषतः त्यांना दिशा ओळखण्यासाठी अडचण येऊ शकते. शहरातील ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण, सतत आवाज, वाहतूक आणि कारखान्यांच्या धूर यामुळे चिमण्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो.
या चिमण्या पुन्हा आपल्या अंगणामध्ये दिसण्यासाठी काही उपाय. पहिली गोष्ट तर सध्या घडीला आपण काय करू शकतो? हरियाणामधील, दिल्लीमधील काही पक्षीप्रेमी असणारे नागरिक एकत्र येऊन काही चिमण्यांसाठी मानवनिर्मित घरटी तयार करतात आणि ते घरटे अगदी मुबलक किमतीमध्ये पुरवतात. तसंच आपणही करू शकतो किंवा या प्रकारची घरटी आपण स्वतः घराबाहेर लावून त्याचे संगोपन करू शकतो. आणखी काही उपाय म्हणून त्यांना धान्य व पाणी ठेवणे, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणे, जनजागृती मोहीम राबवणे आणि झाडे लावून त्याचे संगोपन करणे, यासारख्या मोहिमा राबवून आपण आपल्या अंगणामध्ये चिमणीला पुन्हा आणू शकतो.